Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अंडा करी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, मी अंडी बॉईल करायला टाकून घेतलेली आहेत आणि त्यासाठी हे सगळं साहित्य बघा, हे भाजून घेतलं आहे मी, कारण वेळ लागेल ना खोबरं भाजायला वगैरे. 2 कांदे आणि थोडंसं ओलं खोबरं असं भाजून घेतलं आहे. त्यातच टॅमॅटो आणि लसूण हे पण भाजून घेतलं आहे. थोडेसे काजू घेतले मी, हे पण थोडेसे परतवून घेतले तव्यावर. तीळ पण थोडीशी भाजून घेतली, जिरे थोडंसं भाजून घेतलं आणि कोथिंबीर आणि थोडंसं आलं, हा थोडासा आपला घरगुती मसाला, हळद, धनेपूड आणि लाल तिखट. चला तर मग आता आपण अगोदर वाटण बनवून घेऊ. हे बघा, आपण इथे अंडी उकडत ठेवलेली, त्यात थोडंसं मीठ टाकायचं. पाणी थोडं उकळलं की मग त्यात गॅस बारीक करून आपण त्यात अंडी टाकलेली उकळायला. आता आपण हे वाटणाचं साहित्य, थोडंसं ओलं खोबरं घेतलं आहे मी, ते पण भाजून घेतलं आहे. 2 कांदे, 1 टॅमॅटो, लसूण हे सर्व भाजून घेतलेलं आहे तव्यावर तेल टाकून. हे जिरं, हे तीळ, थोडेसे खसखस किंवा तीळ घ्यायची, जिरं भाजून घेतलेलं जिरं, हे काजू, 7-8 पाकळ्या काजूच्या ते पण भाजून घेतले, थोडीशी कोथिंबीर. आता आपण याचं वाटण बनवू. हे बघा, आपण कढईमध्ये तेल तापवून घेतलं, त्यात आता आपण आहे वाटण टाकून घेऊ. अगोदर थोडंसं टाकायचं, नंतर त्यात आपण लाल तिखट, हळद, धने पावडर आणि आपला घरगुती मसाला, गरम मसाला तुमचा जो असेल तो, मी ते मालवणी मसाला टाकलाय. आता थोडंसं असं छान परतवून घ्यायचं, म्हणजे आपलं तिखटही जळत नाही. आता आपण परत हे वाटलेलं वाटण टाकायचं, म्हणजे भाजीला छान तवंग पण येतं आणि कलरला पण छान दिसतं भाजी. आता आपण हे सर्व वाटण त्यात टाकून घेऊ. हे बघा, असं तेल सुटेपर्यंत परतवायचं. आता हे आपलं मिक्सरचं भांडं धुतलेलं पाणी टाकायचं, म्हणजे आपला मसाला पण जळणार नाही.
आणि परत बारीक गॅसवर आपण झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे कसं त्याला छान तरंग येईल, भाजीला छान तवंग येईल. आता आपण अंडी सोलून घेऊ. हे बघा, अंडी सोलून घ्यायची आणि त्याला थोडे सुरीने असे काप द्यायचे. अंडी सोलून घ्या, तोपर्यंत आपण तव्यावर तेल टाकून ठेवायचं. थोडंसं असे त्याला असे बारीक असे काप द्यायचे, म्हणजे आपला त्यात सगळा मसाला त्यात मुरेल. असे 2-3 काप द्यायचे, असे काप देऊन घ्यायचे. आता आपण याला थोडंसं तिखट आणि मीठ लावून घेऊ. असं थोडंसं तिखट, असं थोडंसं तिखट लावून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि म्हणजे चवीला पण अंडी छान लागतात. थोडे तेलावर आपण परतवून घेऊ. असं हाताने छान चोळून घ्यायचं, तिखट मीठ हे छान चोळून घ्यायचं. आता हे आपण तेलावर असं परतवून घेऊ. बघूया आता आपण. हे बघा, असं बारीक गॅसवर असं झाकण का ठेवलं मी, तर यात टॅमॅटो आणि काजू ते वाटण असल्यामुळे ते अंगावर उडतं, त्याच्यामुळे मी झाकण ठेवलं. आणि बारीक गॅसवर असं छान मग तवंग येतं. फक्त मध्ये मध्ये बघत राहायचं आपण. हे बघा कसं छान तवंग आला. आता आपण यात थोडंसं आपल्याला rassa पाहिजे की नाही भातावर खायला, त्याच्यामुळे आपण थोडंसं त्यात पाणी टाकून घेऊ. उकळतं पाणी घालायचं, गरम पाणी. तुम्हाला किती rassa पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचं. अशा प्रकारे आपण ग्रेव्ही बनवली. हे बघा, आणि अंडे पण अशी छान अशी परतवून घेतल्यामुळे थोडी तिखट मिठावर तेलावर अशी परतवून घ्यायची, फ्राय करून घ्यायची, म्हणजे ती खायला पण छान चविष्ट लागतात. आता ही फ्राय झाल्यानंतर त्याला उकळी येईल रशाला, तेव्हा आपण त्यात अंडी आपण यात सोडू. आता आपण मीठही टाकून घेऊ याच्यामध्ये.
चवीप्रमाणे मीठ. मी टॅमॅटोचा वापर इथे एक टॅमॅटो वापरला आहे, 2 कांदी वापरली आहेत आणि थोडंसं ओल्या खोबऱ्याचा तुकडा. ओल्या खोबऱ्यामुळे छान चव येते. ओलं खोबरं, काजू, तुम्हाला किती घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे ग्रेव्ही ठेवायची. मी इतपत अशी ठेवते भातावर खायला. आता याला आपण उकळी येऊ देऊ. हे बघा, तयार झाली आपली anda kari. आता आपण हे चांगले तेलावर परतवून घेतलेली अंडी त्यात सोडूया. ही अशी पण नुसती खायला पण छान वाटतात. असे आपण कापे देऊन घेतले ना, त्याच्यामुळे मसाला त्यात आतपर्यंत मुरतो चांगला. अंडी टाकल्यानंतर अजून आपण 2 मिनटं चालूच ठेवायचा गॅस. आता सर्व करायची ना, त्याच्यामुळे मी तुम्हाला टाकताना दाखवली. आता थोडी मी आत कोथिंबीर चिरून टाकते. हे बघा, झाली आपली तयार anda kari. आता आपण त्यात कोथिंबीर टाकून घेऊ थोडी. हे बघा, अशा या माझ्या पद्धतीने anda kari बनवून बघा. तर तुम्ही पोळीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, भातावर खाऊ शकता. बघा किती छान. ही 3 ते 4 व्यक्तींसाठी आहे. तुम्हाला तुम्ही व्यक्ती किती त्याप्रमाणे तसं साहित्य मसाला तसा घ्यायचा, कांदे वगैरे. पण अशा पद्धतीने बघून करून बघा आणि चवीला तर अप्रतिम लागते. तर बघा, माझी ही recipe तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा. Thank you.